मित्रांनो, आपण अ, आज जो काय आपला धान्य आणि जे काय भुसार लिलाव चालू झालेला आहे मालाचा, त्याच्याबद्दल आपण अ, जे आपले काकाजी त्यांनाच विचारूया की ही संकल्पना आणि हे जे काय शेतकऱ्यांबद्दल त्यांनी जवळ आणू घातलेलं आहे पिंपळगाव बसवंतमध्ये, तर अ, ते शेतकऱ्यांना काय आव्हान करतील आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांनाच विचारूया. नमस्कार.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज या ठिकाणी भुसार मालाचा निलाव शुभारंभ केलेला आहे. शेतकरी वर्ग अडचणीत आहेत आणि शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा आणि रोख पैसे मिळवण्याच्या दृष्टिकोनातून बाजार समितीने तशा प्रकारच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. कोणतीही तक्रार त्या ठिकाणी शेतकऱ्यांची असेल त्यांनी बाजार समिती संपर्क साधावा. निश्चित या ठिकाणी मका असेल, सोयाबीन असेल, भुसार मालाचा निलाव सुरू केल्यानंतर आमचे व्यापारी पण खूप चांगले आहेत. पालखेडला एक नंबरचा त्या ठिकाणी निलाव त्या ठिकाणी सुरू आहेत. त्यानंतर पिंपळगावला गेल्या दोन वर्षापासून सुरू केल्यानंतर पिंपळगावला आवक दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढती आणि जे गरीब शेतकरी असतात त्यांच्या दृष्टिकोन सोयाबीन, मका, जे भुसार मालाचं पिकं आहेत ते खूप महत्वाचे असेल, त्यासाठी बाजार समितीने हे एक पाऊल उचललेलं आहे.
चालेल चालेल. आणि आपला आठवड्यातून किती दिवस राहणार हा लिलाव आणि काय कसं राहणार?
दररोज दररोज सोमवार ते शनिवार साही दिवस त्या ठिकाणी निलाव चालू असतो, फक्त रविवार सोडून कायमस्वरूपी निलाव त्या ठिकाणी सुरू असतात.
धन्यवाद काका. तर हे हे आता आपल्या काकाजींनी सांगितलं आपल्याला की सगळ्या शेतकऱ्यांना एक आव्हान दे अ, देत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देत आहोत की सोमवारपासून तर शनिवारपर्यंत आपला जो काय धान्य आणि भुसार मालाचा जो लिलाव असणार आहे हा नियमित असणार आहे. ओके, धन्यवाद.
रुपया एकावन्न, एकवीस, बावन्न, बावीसशे हो.
तर तेवीसशे चाल तेवीस
तेवीसशे तेवीसशे एक,
एक,
कुठले अकराशे एक्कावन्न.
तेवीसशे एक्कावन्न, बावन्न,
बावन्न,
तर चोवीसशे रुपये चल.
चोवीसशे रुपया, चोवीसशे एक रुपया,
एक,
अकरा,
अकरा, बारा,
बारा,
एकवीस,
एकवीस, बावीस,
बावीस,
पंचवीस,
पंचवीस, तीस,
तीस,
एकतीस,
एकतीस, पस्तीस,
पस्तीस, चाळीस,
छत्तीस, एक्केचाळीस,
छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस,
पंचेचाळीस,
पन्नास.
पन्नास, एकावन्न, एकावन्न दोन, चोवीस एकावन्न, चोवीसशे एकावन्न दोन, एकावन्न तीन, चाळीस.
एकावन्न,
कोणती व्हरायटी का? सरबती. सरबत.
आयो आयो किलो माल आयो हा.
हा चला बोला.
मोठा आहे, मोठा आहे,
हा हा म्हणतच आहे वळून द्या, ऊन पडेल फक्त ताप पडली बा. हा चला बोला.
दर बाराशे रुपये चाल जेवायचं तेवायला आता हा
एकावन्न, एकावन्न.
एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे रुपया.
हा, तेराशे रुपये चाल. तेरा ग्यारा पंधराशे अकरा झाले याला म्हणता बीट.
हा पंधराशे अकरा याला म्हणता बीट. पंधरा अकरा, पंधरा अकरा रुपया, पंधरा एकावन्न, पंधराशे एकावन्न दो, बावन्न, पंधराशे साठ, पंधराशे साठ सत्तर, पंधरा सत्तर, एकाहत्तर, नव्याण्णव, पंधराशे नव्याण्णव दो, पंधराशे नव्याण्णव रुपया, पंधराशे नव्याण्णव तीन.
बावन्न.
N S T.
मित्रांनो, आता आपले जे काही व्यापारी बांधव आहे, आडती आहे, ते आपल्या पैसे आले, आपण त्यांच्याच प्रतिक्रिया घेणार आहे. ही जी काही सोय आहे शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आपल्या pimpalgaon baswant market कमिटीने, तर आपण जे काही व्यापारी असणार आहे शेतकऱ्यांचे हितचिंतक हितचिंतक आहे ते त्यांच्या प्रतिक्रिया ऐकूया, ते शेतकऱ्यांबद्दल काय म्हणतात आणि जे आज काय जो निर्णय घेतलाय आपल्या pimpalgaon baswant market कमिटीने की धान्य व भुसार शेतमालाचा लिलाव चालू करायचा, आज त्याचा शुभारंभ आहे. आपण थेट अ, व्यापारी बांधवाकडे जाऊया, आपण त्यांना विचारूया की काय त्यांनी एक शेतकऱ्यांना काय आव्हान द्यायला पाहिजे आणि ही पद्धत कशी. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. अ, प्रवीण साहेबराव मोरे.
काय कसं वाटतं तुम्हाला जे आज अ, जो लिलाव चालू केलेला आहे धान्याचा आणि भुसार मालाचा, त्याबद्दल तुम्ही तुमची प्रतिक्रिया द्या.
pimpalgaon अ, baswant market कमिटीने मागच्या वर्षापासून आम्ही सर्व व्यापारी आणि पिंपळगाव अ, मार्केट कमिटीच्या वतीने इथं धान्य दुसरा मालाचा लिलाव इथं चालू केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिंपळगाव पंचक्रोशीमध्ये ही लिलाव सुविधा उपलब्ध नव्हती. मागच्या वर्षापासून शेतकऱ्यांनी याचा भरपूर फायदा घेतला. बऱ्याच शेतकऱ्यांनी पिंपळगाव अ, बाजार समितीमध्ये माल देऊन आणि रोख स्वरूपात पैसे इथं आप- लगेच अ, तात्काळ अ, शेतकऱ्यांना मिळतात आणि काट्याची व्यवस्थाही इथं भरपूर काटे उपलब्ध असल्यामुळे शेतकऱ्यांचं लिलाव जलद होऊन आणि जलद काटा आणि जलद पेमेंट अशा पद्धतीची सेवा इथं दिली जाते. त्यामुळे पिंपळगाव आणि पिंपळगाव पंचक्रोशी सर्व शेतकऱ्यांनी या सर्व जलद सुविधांचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी इथं लिलावात सहभागी होऊन अं, व्हावं असं मी आवाहन करतो.
तर आता प्रवीण भाऊने आपल्याला एक शेतकऱ्यांसाठी एक आव्हान दिलेलं आहे की या संधीचा आणि जे काही ते शेतकऱ्यांची गैरसोय होत होती, जो ते त्यांचा माल आणत होते, अं, लासलगाव म्हणा किंवा आपल्या पालखेडला अशा ठिकाणी तो माल जात होता, पण अं, एक मागणी केलेली होती सर्व आज अं, जे पिंपळगाव पंचक्रोशीतले शेतकरी होते त्यांनी एक आव्हान केलेलं होतं आणि मागणी होती त्यांची की पिंपळगावलाही सुरू करावं. तर आज तिचा शुभारंभ झालाय. आपण निलेश भाऊला विचारूया. नाही, नाही, नाही. बरं चालेल, आता आपण व्यापाऱ्यांना एक अं, काकाजींनी एक आव्हान केलेलं आहे का जो काही व्यवहार होणार आहे तो रोख स्वरूपात व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांचे पैसे वेळेवर मिळायला पाहिजे. तर आपण एक अं, त्यांनाच विचारूया काय त्यांची पद्धत कशी काय काय असणार.
या ठिकाणी लिलाव अ, वेळेवर सुरू होईल. सकाळी दहा वाजता लिलाव होईल आणि जलद काटा आणि रोख पेमेंट हा आमचा सगळ्या व्यापारी बंधूंचा निर्णय झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो आम्ही.
म्हणजे असा बैठकीत निर्णय झालेला आहे का आपला?
तो आमचा निर्णय झालेला आहे की आम्ही रोख पेमेंट आणि वेळेत काटा आणि शेतकऱ्यांना वेळेवरती परत जाता येईल या हिशोबाने आम्ही प्रयत्न सगळे करणार आहोत.
हा. तर मग आता शेतकऱ्यांनी तुमच्या या आव्हानाला अं, प्रतिसाद म्हणून यायला पाहिजेलच का?
मागच्या वर्षी खूप चांगला प्रतिसाद मिळाला. ऐंशी हजार पोत्यांपर्यंत आवक आली होती. या वर्षी हा दुपटीने येईल असा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे.
हम्म.
चांगला भाव आम्ही या ठिकाणी मागच्या वर्षी दिलेला आहे, सुविधा दिलेल्या आहेत. या वर्षी सगळ्या शेतकऱ्यांना आम्ही पुन्हा आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त माल इथे विक्रीसाठी आणावा.
धन्यवाद. निश्चितच या आव्हान रूपी जे काही व्यापाऱ्यांनी केलेलं आहे. चालेल चालेल. आता रोहित बाबू त्यांना पण विचारूया.
इथे मोठ्या प्रमाणात अ, व्यापारी पण आहे, जवळजवळ सात ते आठ व्यापारी आहेत तिथे खरेदीसाठी. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होणार आहे.
हम्म.
चालेल, तुम्ही काय सांगू शकता?
शेतकऱ्याला एक आव्हान असं करायचं आहे, आता पाणीमुळं नुकसान खूप झालंय शेतकऱ्यांचं. सोयाबीन नुकसानमध्ये शेतकऱ्यांना एकच म्हणणं आहे माझं, तुमचा चांगला सोयाबीन असो, डागी असो, मका, सोयाबीन सगळ्या प्रकारचे इथे योग्य भाव भेटेल. तुम्ही बाहेर कोणत्याही व्यापाऱ्याला तुम्ही हलका माल तुमचा असेल जर का डागी पण असेल तर तुम्ही बाहेर कमी भावात विकू नका.
हम्म.
तुम्ही मार्केटमध्ये घेऊन या, चार व्यापारी त्याच्यावर बोलतील, त्याला चार व्यापारी त्याच्यावर बोलतील, त्याच्यावर व्यवहार होईल आणि त्याच्यावर उंच भाव त्यांना भेटल.
चालेल चालेल, म्हणजे पर्याय असेल बहुतेक शेतकऱ्यांना.
तुम्ही बाहेर विकू नका. खराब माल असला तरी तुम्ही घेऊन या मार्केटला, तुम्हाला चांगला योग्य भाव भेटल.
चालेल चालेल, तुम्ही काय सांगू शकता? तुम्ही?
पिंपळगाव परिसरातील आजूबाजू शेतकऱ्यांना धान्य व भुसार मालाची आवक जास्त असून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने एक मार्केट कमिटीने मागच्या वर्षी जे पाऊल उचलून मार्केट इथं चालू केले, त्या सर्व अ, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त आवक इथं आणून त्याचा लाभ घ्यावा.
धन्यवाद भाऊ, तुम्ही दोन शब्द सांगा, दोन शब्द सांगा फक्त.
मागच्या वर्षापासून अ, pimpalgaon baswant कृषी उत्पन्न बाजार बाजार समितीने pimpalgaon baswant शहरामध्ये भुसार मालाचा खरेदीला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने व्यापारी उपलब्ध आहेत आणि निश्चितपणाने अ, कुणाल भाऊंनी सांगितल्याप्रमाणे अ, शेतकऱ्यांनी अ, आपला माल हा बांधावर खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांकडे न देता इथपर्यंत त्यांनी पिंपळगाव बसवंतपर्यंत मार्केटपर्यंत जर आणला, निश्चितपणाने त्यांना चांगला माल, अ, चांगला भाव त्या ठिकाणी भेटेल आणि अ, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नियमांप्रमाणे अ, त्वरित काटा आणि त्वरित पेमेंट त्या ठिकाणी त्यांना सहज मिळू शकतो.
धन्यवाद सर्वांना, धन्यवाद. चालेल, तर अं, कुठून आलात?
रोहित, माझं फक्त बोट.
ओझर.
ओझरून आला का? कोणता मका आहे आपला? तो आहे ॲडव्हान्स वल्ला माल आहे.
ॲडव्हान्टा. हा, थोडा वल्ला मग.
काय वाळायला लावला काय आता तुम्ही?
हा, नाही, ते म्हणे वल्ला आहे बॉस.
काय काय भाव म्हणून कमी गेला का आपला? तो टॉपचा गेला तो पलीकडचा तो काय भाव गेला होता? काही सांगेल त्याच्याबद्दल? सोळाशे शंभर रुपये वाढवा गेला भाव. हा चालेल. अजून किती मग राहणे आपलं मागा?
अजून आहे ना एक एकर.
एक एकर आहे का? निघूच राहिलं का?
हो.
मग ते आता मग काय यायच्या वेळेस थोडंफार वाळून आणणार आहे का काय करणार कसं?
हो, वाळून आणतो.
हा ना.
हम्म.
आता आपलं झालेलं आहे पिंपळगाव बसवंतमध्ये धान्य आणि भुसार जे काही लिलाव आहे तो आज चालू झालाय, ते त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
चांगली गोष्ट आहे.
हा ना.
जवळ आपल्याला मार्केट झालं, चांगली गोष्ट.
याच्या आधी आपल्याला लासलगावला जावं लागायचं, पालखेडला लासलगावला इकडे तिकडे जावं लागायचं, हे कसं वाटतं तुम्हाला?
पालखेडला तिकडे जायला. हो, चांगली गोष्ट झाली.
हा ना. हे काकांच्या निर्णयाला तुम्ही काय म्हणता?
चांगली गोष्ट आहे.
हा ना.
हो.
म्हणजे आता हे बघा, हे बघा, डाळिंब आले तुमचे, टमाटे आले, कांदे आले, सगळ्या गोष्टी इथंच येत आहे आपल्या, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काकांनी चांगला निर्णय घेतला बॉस. हो, चांगली गोष्ट आहे. सगळं बा- बाजारपेठेतच तयार झाली बॉस.
हा ना. बरं, चालेल. तुम्हाला काय सांगायचं?
नाही, काही
तुम्हाला काय बोलायचं का?
नाही, काही नाही, चांगलं आहे.
का निर्णय कसा वाटला तुम्हाला?
चांगली गोष्ट आहे बॉस.
हा
आवश्यक आहे शेतकऱ्यांसाठी.
आम्हाला सोपं आहे बुवा.
हा ना?
मग
आम्हाला सोपं आहे, जवळच्या जवळ.
हो ना. बरं.
आणि जेवढं मार्केट असतं तेवढे उलट मालही पटापट विकला जातो आणि पटापट विक्री मिळते, लोकांना पैसे मिळतात.
हो हो हो, बरोबर आहे.
आणि कसं आता या आपल्या व्हिडिओ
फक्त योग्य दर मिळायला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
हा, आता कसं आपला पहिला व्हिडिओ आहे, आता आज लिलाव आहे इथला, धान्याचा लिलाव आहे, त्याच्याबद्दल आपण शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आणि एक एक माहिती देऊ इच्छितो की आपल्या पिंपळगाव मार्केटमध्ये पण चालू झालेलं आहे. हा, चालेल, धन्यवाद. काय लिलाव झालेला आहे, शेतकरी आता आणताय आपल्या इकडे माल आणताय. तुम्ही बघितला आता लिलाव झाल्याच्या नंतर आता जी प्रक्रिया राहणार आहे उन्हामध्ये ते आता माल टाकतील, थोडं माल माल आता सुकवतील वगैरे व्यवस्थित राहील, त्या हिशोबाने बघतील. सोयाबीन आणलेली आहे. कोणतं वाण आहे हो?
एकवीस चोवीस.
एकवीस चोवीस. किती लावलेले आहेत आपण?
तीन एकर.
सगळे काढले का?
नाही, अजून काढायची बाकी.
काढायचे बाकी.
काढायची.
हा, अच्छा, माल माल एकदम चांगला आहे, बघू शकता.
एक एकर काढली.
काय टिपका खातो म्हणजे या गोष्टी तर नाहीच याच्यात काही पिवळं पण वगैरे काही दिसत नाही. हा, दुधी दुधी सोयाबीन मानता ती बघू शकता तुम्ही. काय कसं वाटतं तुम्हाला हे आपल्या पिंपळगाव मार्केटमध्ये काकाजीने आणि ते काय आपल्या पिंपळगाव मार्केटने हे पाऊल उचललेलं आहे भुसार मालाचा आणि अं, जे काय आपलं धान्य माल आहे त्याचा लिलाव चालू केलाय, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
एकदम समाधान.
समाधानी आहे?
हो, वाहतूक पैसे जवळ पडतं आणि जवळच्या शेतकऱ्यांसाठी.
हा, म्हणजे जे आपलं पहिले लांब जावं लागायचं, समजा आपलं लासलगावला किंवा आपल्या मार्केटला जावं लागायचं, इकडे येतो आपण, काय वाटतं तुम्हाला?
लासलगावला, बालपेठला. एकदम आनंदी आनंद आहे, काही अडचण नाही. जवळ असल्यामुळे
जी शेतकऱ्यांची गैरसोय होत होती.
ती पूर्णपणे बंद थांबली गेली.
हा ना? चालेल चालेल. म्हणजे आता एक हक्काचं व्यासपीठ शेतकऱ्यांसाठी करून दिलेलं आहे, आपल्या पिंपळगावमध्येच करून दिलेलं आहे.
पिंपळगावमध्येच करून दिलं, त्याच्यामुळे एकदमच समाधानी.
हो, चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला पाठीमागचा जो काय परिसर असणार आहे हा पूर्ण असा कॉन्क्रीटीकरण केलेला आहे आणि ह्या ठिकाणी जी आपली काही लली लिलाव प्रक्रिया असणार आहे ती या ठिकाणी होत असते, तुम्ही बघू शकता. आणि साधारणतः आपले एकाच वेळेला पंचवीस ते तीस याच्याही पलीकडे पन्नास ते साठ पिकअप आपल्या या ठिकाणी लागू शकता. तुम्ही बघू शकता असा मोकळा असा परिसर आहे आपल्या लिलावाचा. त्यासोबतच शेजारी पक्की शेड पण केलेले आहे, जे त्या आपल्या व्यापाऱ्यांचे असणार आहे ते तुम्ही बघू शकता. काही पॅक केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. असा हा परिसर आहे. हा आपल्या मार्केट कमिटीचा हा परिसर असणार आहे आणि यात अ, लिलाव असणार आपला हा चालू असणार आहे. तर त्यासाठी सगळ्यांना आव्हान मी एक अ, आपल्या Kya bolti Public या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला करणार आहे. तर शेतकऱ्यांनी बसवंतच्या आसपासचे पंचक्रोशीतील काय जे काही शेतकरी असणार आहे त्यांनी आपला हा माल इथं आणावा, ही आपली चांगली सोय करून दिलेली आहे पिंपळगाव बसवंत मार्केटने. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी इथेच मी थांबतो या. धन्यवाद.